जास्तीत जास्त प्रवाशांना एस टी सेवेकडे आकर्षित करणं, त्यांना धार्मिक तीर्थाटनासाठी विशेष सेवा देणं, महिला सन्मान योजनेची अंमलबजावणी आणि शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनींसाठी विशेष सेवा दिल्यानं तोट्यात असलेला एस टीचा कोल्हापूर विभाग आता ना नफा ना तोटा या पातळीवर आलाय. यापुढेही प्रवाशांना उत्तम सेवा देऊन Kolhapur एस टी महामंडळाच्या विभागीय कार्यालयाला नफ्यात आणलं जाईल, असं पालक अधिकारी वीरेंद्र कदम यांनी सांगितलं.
गेल्या काही महिन्यांपासून एस टी महामंडळाच्या Kolhapur विभागीय कार्यालयाला तोटा सहन करावा लागतोय. चोवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत Kolhapur विभागाला प्रति किलोमीटर आठ रुपयांचं नुकसान व्हायचं. त्यातून सावरण्यासाठी Kolhapur एस टी विभागाच्या नियंत्रक अनघा बारटक्के यांच्याकडून प्रयत्न सुरू होते. दरम्यान मुंबईतील उपमहाव्यवस्थापक आणि Kolhapur, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विभागाचे पालक अधिकारी वीरेंद्र कदम यांनी या संदर्भात बैठक घेतली. Kolhapur च्या विभागीय एस टी कार्यालयाचं नुकसान कमी व्हावं यासाठी त्यांनी सूचना केल्या. त्यानंतर एकदिलानं सर्व यंत्रणा कामाला लागली. धार्मिक पर्यटनासाठी विशेष बसेस सोडण्यात आल्या. महिला सन्मान योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू झाली. अहिल्यादेवी होळकर विद्यार्थिनी योजना, ज्येष्ठ नागरिकांना प्रवास सवलत योजना अशा विविध योजना राबवल्यानं एस टीचा तोटा कमी झाला. आता Kolhapur विभाग ना नफा ना तोटा या स्तरावर आलाय. लवकरच आणखी काही योजना राबवून एस टीच्या Kolhapur विभागाला फायद्यात आणून दाखवू असं पालक अधिकारी वीरेंद्र कदम यांनी सांगितलं. Kolhapur विभागातील एस टीचे अधिकारी कर्मचारी प्रत्येक गावी जातील. पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेत एस टीच्या विविध योजनांची माहिती देऊन प्रवाशांना एस टीकडे आकर्षित केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी विभाग नियंत्रक अनघा बारटक्के, विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे, यंत्र अभियंता यशवंत कानतोडे उपस्थित होते.